एकशे बत्तीस के व्ही विद्युत केंद्रासमोर मालट्रकने रिक्षाला जोरदार धडक दिल्याने ऊसतोड मजुराचा भीषण अपघात झाला. यात सुरेश गुलचंद गायकवाड वय पन्ना पंचावन्न राहणार घोडदे, तालुका साक्री याचा जागीच मृत्यू झाला, तर आठ मजूर जखमी झाले आहेत. साक्री तालुक्यातील घोडदे, डाबरी आणि बोरकीखडी येथील ऊसतोड मजूर मतदानाचा हक्क बजावून गुजरातला कामासाठी जात असताना हा अपघात घडला. चिंचपाडा रेल्वे स्थानकाकडे जात असलेल्या रिक्षाला मालट्रकने मागून जोरदार धडक दिली. रिक्षा महामार्गाच्या डिव्हायडरवर आदळल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघाताची माहिती कळताच नरेंद्राचार्य महाराज रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, जिथे प्राथमिक उपचारानंतर चार गंभीर जखमींना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात सुरेश गुलचंद गायकवाड वय पंचावन्न घोडदे हा मयत झाला आहे, तर गंभीर जखमीत मंगीबाई भावसिंग मालचे, राजू बिंदा देसाई, भावशा जयसिंग मालचे, गुलाब शंकर कुवर, प्रमिला रवींद्र मालचे, रवींद्र मालचे, जय भावसिंग माव मालचे असे घोडदे, बोरकी बोरकीखडी, डाबरी येथील लोकांचा समावेश आहे. अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात विसरवाडी येथे झाली असून अपघाताची कार कारणांची चौकशी सुरू आहे. कुटुंबियांनी रुग्णालयात धाव घेतली. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे.
नाव दादा तुमचं?
विशाल.
कसं झाला अपघात?
अरे दादा, ते मागून ठोकून दिले डायरेक्ट.
कोणी ठोकलं?
ट्रकवाल्याने.
हो का? किती लोक होते?
हा, सांगता. नऊ जण होते.
पॅसेंजर होते?
पॅसेंजर होते.
पॅसेंजर होते. कुठून कुठून जात होते तुम्ही? कुठे जात होते?
मी त्यावेळेवरून आपलं चिंचपाडा आलो.
देवगडवरून चिंचपाडा.
हा.
किती लोकांना जाग- लागलंय?
चार पाच जणांना लागले तसं.
हो का? नऊ पॅसेंजर होते का?
हा.
नऊ पॅसेंजर होते.
हा.
ॲक्सिडेंट कुठं झाला?
माहिती नाही दादा कुठं झालं.
हां, आणि तुम्ही कुठं आले होते?
मतदान हे बोडकीकडे.
आणि मग तिथून
मध्ये जातो.
किती लोकांना लागलंय आणि?
बाकी चार पाच नंदुरबार.